जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या नदी पात्रात गेले चार पाच दिवस झालेत, चार पाच दिवसापासून लगातार पाऊस चालू आहे. नदी पात्र एकदम फुल भरून चाललेलं आहे. काही शेतकऱ्याचं एवढं भयंकर नुकसान झालेलं आहे. नदी पात्राच्या जे साईडचं आहे ना, ते भयंकर एवढं नुकसान झालेलं आहे खूप. त्यांची शेतातील सोयाबीन वगैरे सगळ्या मालाचे नुकसान झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती लगातार चार पाच दिवस झालेत आणि गव्हर्नमेंट काय करतंय याबद्दल कोणाला सांगण्याची गरज नाही. आता पुढे चालून किती मदत करेल शेतकऱ्यांना ते तर सांगता येत नाही, पण अपेक्षा करतो शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानची भरपाई मिळाली पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता लगातार किती पाऊस चालू आहे, पूर्ण महाराष्ट्रात पाऊस चालू आहे. हे रायगावचं नदीपात्र आहे मित्रांनो. मी पुलावर उभा आहे, तुम्ही बघू शकता. आता तरी कमी पाणी झालेलं आहे. गेल्या कालच, कालचा दिवस आहे मित्रांनो, पूर्ण त्या शेतात, ते तिकडची काठावरची शेतं दिसतात, त्या शेतामध्ये पाणी होतं मित्रांनो. बघू शकता काय करायचं.